नमस्कार मैत्रिणींनो, मी जिथे कुठे असेल ना तिथल्या नवीन नवीन गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायला नेहमी आवडतात. आजही मी आलेले आहे माहेरी आणि मम्मीच्याच घरून तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. सकाळचे 7 वाजलेले आहेत, पाऊस पडून गेलेला आहे, अगदी प्रसन्न असं सकाळचं वातावरण आहे. मी सध्या देवपूजेसाठी फुलं गोळा करते आहे. इतकं छान वाटतं ना, म्हणजे स्वतःच्याच दारातली फुलं ताजी ताजी देवपूजेसाठी आणताना. फुलांची झाडं नेहमी आपल्या गार्डनमध्ये असायलाच हवीत. मग आपली फ्लॅट सिस्टीम असू देत किंवा मग असं बैठं घर असू देत. फ्लॅट सिस्टीममध्ये थोड्या लिमिटेशन्स येतात, पण असं बैठं घर असेल तर भरपूर जागा मिळते, त्यामुळे भरपूर झाडं सुद्धा आपल्याला लावता येतात. या फुलांमुळे एक प्रसन्न वातावरण तयार होतं, दिसायला तर छान दिसतंच, शिवाय देवपूजेसाठी रोजच्या रोज ताजी फुलं देखील आपल्याला मिळतात. असं म्हणतात की देवाला रोज ताजी फुलंच व्हावीत, पण प्रत्येक वेळी ते शक्य होईलच असं नाही, कारण फ्लॅट सिस्टीममध्ये एवढी जागाही अवेलेबल नसते आणि असली तरी रोजच्या रोज फुलं येतीलच असं नाही. मग अशा वेळेस एकदम मंडईतून 4-8 दिवसाची फुलं जरी आणून ती फ्रीजमध्ये व्यवस्थित डबाबंद ठेवली तरी देखील चालतात. म्हणजे मी पुण्यामध्ये देखील असंच करते, फ्रीजमध्ये व्यवस्थित फुलं डबाबंद ठेवते, 8 दिवस तरी ती फुलं अगदी व्यवस्थित राहतात, फ्रेश राहतात आणि ताजी दिसतात. फुलं तोडून आणली की लगेचच देवपूजा. आता देवपूजेचा विषय निघालाच आहे तर काही बेसिक गोष्टी ज्या मम्मीनेच मला सांगितलेल्या आहेत, ज्या मी रोज फॉलो करते, त्या देखील तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर पूजेला बसताना नेहमी एखादं आसन घ्यावं आणि त्यावर बसूनच देवपूजा करावी. खूप वेगवेगळे शास्त्र आहेत देवपूजा करताना, त्यातले सगळे नाही पण थोडेफार नियम तर आपण रोजच्या रोज पाळायलाच हवेत. देवांची मांडणी कशी करायची, कोणत्या बाजूला कोणते देव ठेवायचे, अगदी बारीक सारीक नियम असतात. तसंच देवाचा दिवा, आता दिवा लावताना देखील नेहमी आपल्या उजव्या हाताला आणि देवाच्या डाव्या हाताला हा तेलाचा दिवा असावा. हळदी कुंकू आपण रोज देवाला वाहतो, पण ते वाहताना देखील काही नियम आहेत. म्हणजे सगळ्याच देवांना हळदी कुंकू वाहत नाहीत. जसं प्रत्येक देवाचं आवडतं फूल किंवा त्या फुलाचा रंग हा वेगवेगळा असतो, त्याचप्रमाणे गंधाचे देखील प्रकार आहेत. जसं की ही आहे गंधगोळी, तर दत्तांना, गणपती बाप्पांना गंध फार आवडतो, तर महादेवांना भस्म आवडतो, त्यामुळे पिंडीला नेहमी भस्म लावायचा.
म्हणजे या सगळ्या काही पहा बेसिक गोष्टी आहेत ज्या आपल्या देव्हाऱ्यात असायला हव्यात आणि त्याप्रमाणे आपण त्या फॉलो करायला हव्यात. थोडेसे शास्त्र पाळले ना तर त्याचं फळही आपल्याला मिळतं आणि आपल्या घरातलं वातावरणही प्रसन्न राहायला मदत होते. पूजा झाली तर चला आता आपण kitchen मध्ये जाऊयात. सकाळी सकाळीच मम्मीनी छान अशी आंबा बर्फी केली होती, म्हटलं तुम्हालाही दाखवावी. छान वड्या पडलेल्या आहेत. आमचे आंबे देखील घरचेच आहेत, त्यामुळे आंबा वडी तर प्रत्येक उन्हाळ्यात होतेच. माझ्या मम्मीचं स्वयंपाकघर तुम्हा सगळ्यांना फार आवडतं आणि त्यातलंही मेन अट्रॅक्शन म्हणजे ही मांडणी बऱ्याच जणांना खूप आवडते. मला तशा कॉमेंट सुद्धा नेहमी येत असतात. मला काही जणींनी असंही विचारलं होतं की या मांडणीची रचना करताना तुम्ही कशी केलेली आहे तेही सांग. तर थोडक्यात सांगते, तुमचं जर ओपन शेल्फ असेल तर त्याची रचना कशी असावी. तर पहा, तुम्हाला इथं दिसत असेल सगळ्यात खाली हे मोठे डबे आहेत आणि जसं जसं आपण वरती वरती जाऊ तसं तसं डब्यांची जी साईज आहे, त्याचा जो आकार आहे तो छोटा छोटा होत गेलेला आहे आणि सगळ्यात वरच्या शेल्फमध्ये अगदी छोटी छोटी भांडी मांडलेली आहेत. याचा उपयोग काय, तर मोठे डबे जरी आपल्याला कधीतरी लागत असले तरी देखील ते जर वरच्या शेल्फमध्ये असतील तर ते काढणं आपल्यासाठी फार अवघड काम होतं. पण तेच डबे जर खाली असतील तर खालच्या खाली ते आपल्याला व्यवस्थित काढता येतात. आणि कधीही असे डबे लावताना किंवा घेताना ते एकसारखे असावेत, म्हणजे मांडणी देखील शिस्तबद्ध दिसते, ज्यामुळे आपलं kitchen नीटनेटकं दिसतं. ही आहे माझी मावशी आणि परवा मी तिच्या घरी गेले होते तर तिने तिच्या बागेतली देखील मस्त अशी ताजी ताजी आळूची पानं मला दिली. तर त्याच्या वड्या मी आता बनवणार आहे. वडी बनवण्यासाठी लागणारे सगळे जिन्नस एकत्र करून घेतलेत. आता फक्त ते मिक्स करायचे आहेत आणि मिक्स करण्यासाठी हा थोडासा वेगळा विस्क मी आता वापरणार आहे. माझ्यासाठी तर हा नवीनच आहे, पण बघूयात यांनी व्यवस्थित मिक्स करता येतंय का. जनरली आपण जो तो गोल विस्क असतो ना तोच वापरतो. हा जो विस्क आहे त्याने देखील व्यवस्थित हे सगळं मिक्स करता येत आहे, पण एवढाच प्रॉब्लेम आहे याची जी साईज आहे ना ती फार छोटी आहे. त्यामुळे काय होतंय, असं मिक्स करताना हाताला पीठ लागतंय बऱ्यापैकी. पण ठीक आहे, मिक्स करायचं काम तरी आपलं व्यवस्थित झालं. आणि आणखी एक थोडासा याचा प्रॉब्लेम असा आहे की खूप सारं पीठ याला चिटकून बसतंय, हे पहा अशा पद्धतीनं. पण ठीक आहे, वेगवेगळे गॅजेट्स असं जर kitchen मध्ये वापरले तर काम आपलं लवकर होतं. आता वड्या बनवण्याआधी एक छोटीशी ट्रिक, ही जी आळूची पानं असतात त्याच्यामध्ये जे शिरा असतात ना त्या अशा जाड असतात आणि वडी बनवताना त्या मग नंतर कचकच लागतात. तर त्यासाठी आधी लाटण्याने व्यवस्थित लाटून अशा त्या प्लेन करून घ्यायच्या आणि मग नंतरच वडी बनवायची. वडी बनवायची खरं तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तुम्ही कसं बनवता मला जरूर कॉमेंट करा. वडीमध्ये कोणत्याही म्हणजे अळूची वडी असो नाहीतर कोथिंबीरीची वडी असो, त्यामध्ये थोडेसे असे तीळ टाकले ना की ते चव त्याची आणखी वाढते. तर पहा, मस्त ताज्या पानांची अशी वडी बनून तयार आहे. आता ती वाफेवरती शिजवायची. आता इथे काही कुकर वगैरे नाहीये, आमचा नेहमीचा जुना पुराणा सेटअप म्हणजे चाळणी ठेवायची आणि त्याच्यावर वाफवून घ्यायची. तर आता मस्त वाफवून सुद्धा झालेल्या आहेत. आता आपण कट करून घेऊयात.
खरं तर अशी अळूची वडी, कोथिंबिरीची वडी हा असा जो वड्यांचा प्रकार असतो ना, तो खरं तर मला अजिबात साधत नाही एकटीला. त्यामुळे अंडर ऑब्झर्वेशन म्हणजे मम्मीकडे आल्यावरती किंवा आईंकडे गेल्यावरती मग मी त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशन अशा वड्या करते आणि मग त्या मस्त अशा भारी होतात. बरं, आता स्वयंपाक झाला, यानंतर आपलं डेली क्लिनिंग महत्वाचं. बऱ्याच जणी मला प्रश्न विचारतात की आमचा kitchen ओटा असाच पांढरा झालेला आहे, खूप क्षार आहेत आमच्या पाण्यामध्ये, त्यामुळे सतत kitchen ओटा पांढरा होतो, तर त्यासाठी काय करायचं? तर काही अगदी बेसिक उपाय मी यावरती तुम्हाला सांगणार आहे. ते जर फॉलो केले ना तर असा पांढरा kitchen ओटा कधीच होणार नाही. पहिली गोष्ट तर kitchen ओट्यावरती असं पाणी साचून द्यायचं नाही. एक वायपर नेहमी ठेवायचा खास kitchen ओट्यासाठी आणि पाणी सांडलं की असं डायरेक्ट वाईप करून घ्यायचं, किंवा वायपर नसेल यूज करायचा तर एखादा नॅपकिन ठेवायचा आणि त्याने पुसून घ्यायचं, पाणी साठू द्यायचं नाही. आता बऱ्याचदा आपण ज्यावेळेस अशी भांडी धुतो त्यावेळेस या डिश ड्राईंग रॅकमधून सतत पाणी गळतं आणि मग ते पाणी गळत राहिलं की मग तिथे पुन्हा ओटा पांढरा होतो. तर त्याऐवजी जर अशी एखादी रॅक घेतली ज्याला खाली ट्रे आहे तर मात्र हे पाणी kitchen ओट्यावर सांडतच नाही. आपली भांडी या रॅकमध्ये धुवून ठेवली की सगळं पाणी या ट्रेमधून डायरेक्ट सिंकमध्ये जातं. आता या झाल्या प्रिकॉशन्स. पण जर तुमचा ऑलरेडी ओटा पांढरा झाला असेल तर त्यासाठी व्हिनेगर घ्यायचं आणि गरम करायचं. थोडीशी उकळी आली तरीही चालेल. आणि असं गरम गरम व्हिनेगर अशा पांढऱ्या झालेल्या ओट्यावरती टाकायचं. जिथे जिथे क्षार साठलेत तिथे तिथे ओतायचं. एक 5 मिनिटं थांबायचं आणि 5 मिनिटांनंतर तारेच्या घासणीने घासायचं. झटपट हे सगळं निघून जातं. तर पहा, मी देखील असं व्यवस्थित घासून घेतलंय, आता पुसून देखील घेतलेलं आहे आणि ड्राय झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर पहा, ड्रायही झालेला आहे आता kitchen ओटा आपला आणि अजिबात पांढरा नाहीये. सगळे जे काही क्षार साठलेले होते ते सगळे स्वच्छ झाले. माझ्या मम्मीसारखंच तुमचंही असं जर ओपन kitchen असेल तर काही गोष्टी आपल्याला फॉलो कराव्या लागतात, तरच हे असं kitchen स्वच्छ आणि नीटनेटकं दिसतं. तर त्याचपैकी एक महत्त्वाचा रूल म्हणजे 1 मिनिट क्लिनिंग. काही गोष्टी या एका मिनिटात क्लीन होणाऱ्या असतात, त्या रोजच्या रोज करायच्याच, त्यासाठी जास्त वेळ लागत नाही. जसं की आता पहा, हे पिठाचे डबे, रोज यातलं पीठ काढावं लागतं, पिठाचे हात त्याला लागतात आणि हे असे खराब होतात. पण नुसता साधा असा एखादा नॅपकिन रोजच्या रोज जर अशा डब्यांवरती फिरवला ना तर हे असे पिठाचे डबे खराब दिसत नाहीत आणि आपली टोटल ही जी काही मांडणी असेल, रॅक असेल, ती स्वच्छ राहते. कोणताही टेबल टॉप, मग तो डायनिंग टेबल असेल किंवा फ्रीजचा टॉप असेल किंवा ओव्हन असेल तर त्याच्यावरचे टॉप असेल, तर हे सगळे जे टेबल टॉप्स असतात ते स्वच्छ ठेवायचे. त्याच्यावरती कसलाही कचरा, धूळ वगैरे नसायला पाहिजे, म्हणजे हे सगळं दिसायला अगदी आकर्षक दिसतं. आता जेवण झाल्यानंतर टेबल तर आपण पुसतोच, पण नुसता टेबल न पुसता बरोबरच्या खुर्च्या देखील पुसल्या तर त्या स्वच्छ राहतात. आणि रोजचा हा वापरलेला नॅपकिन तिथल्या तिथेच बेसिनमध्ये स्वच्छ धुवून टाकायचा. हँडवॉश नाही तर डिटर्जंट जवळ बेसिनच्याच ठेवायचं आणि रोजच्या रोज तिथेच धुवायचा, म्हणजे तो स्वच्छ राहतो.
खरं तर घरात सगळ्याच गोष्टी घेणं आपल्याला शक्य होत नाही, पण काही बेसिक गोष्टी मात्र असायलाच हव्यात. जसं की ही अशी शिलाई मशीन. खरं तर लहान मुलं घरात आपल्याला असतात, बरेचसे कपडे कधी अल्टर करायचे असतात, कधी कुठे उसवतात आणि तेवढ्या वाचून ते कपडे घालायचे राहून जातात. आणि अशी मशीन जर आपल्याकडे नसेल तर प्रत्येक वेळेस बाहेर कपडे घेऊन जायचं आपल्याला काही जमत नाही. मी देखील असंच करते, म्हणजे असे जे काही उसवलेले वगैरे कपडे असतात ना ते सगळे साठवून ठेवते आणि 4-5 महिन्यातनं मम्मीकडे येणं होतंच माझं, तर त्या दरम्यान ते सगळं घेऊन येते, इथे तिच्याकडून शिवून घेते आणि मग जाते. पण खरं तर मलाही आता एवढी मोठी नाही पण एखादी छोटीशी हँडी शिलाई मशीन असावी असं नेहमी वाटतं आणि ती आता मी तर घेणार आहे. घेतली की तुमच्याबरोबर मी नक्कीच शेअर करेन. किंवा तुमच्याकडे देखील अशी छोटीशी हँडी कपाटात बसणारी अशी छान चालणारी देखील मशीन जर असेल तर मला जरूर कॉमेंट करा, मी देखील तीच घ्यायचा प्रयत्न करेन. दर महिन्याला लागणारा तांदूळ व्यवस्थित पाखडून नीट करून डब्यात भरून ठेवायचा, म्हणजे स्वयंपाक करताना त्यामध्ये दरवेळेस तांदूळ निवडण्यासाठी 5-10 मिनिटं जात नाहीत. तर आता इथे मम्मी आणि मी हाच महिन्याला लागणारा तांदूळ आता आम्ही निवडून ठेवत आहोत. तुम्हाला वाटत असेल की तांदूळ निवडताना या एवढं का हसतायत, तर एक गंमत झाली. आता मम्मी तांदूळ पाखडत होती, तर पाखडताना तिचं डोकं पण त्या परातीबरोबर हलत होतं. तर तिला म्हटलं मी, डोकं शांत ठेव आणि मग पाखडता येतंय का पहा, डोकं हलवायचं नाही आणि फक्त परात हलवायची. तर तिला ते काही जमत नव्हतं आणि त्यामुळे आम्ही एवढं हसत होतो की बास. तर तुमचंही असं होतं का? म्हणजे पहा करून तांदूळ पाखडताना तुमचंही डोकं असं वरखाली हलतं का? एकदा करून पहा आणि मला जरूर कॉमेंट करा की तुमचं काय होतं. असो, तर अशा थोड्या गमती जमतीसह, थोड्याशा ट्रिक्ससह, काही वेगळ्या टिप्ससह आजचा आपला व्हिडिओ इथेच मी थांबवते. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.